जुन्नर तालुक्यातील नाणेघाट येथे ऋषिकेश परिवार यांच्या वतीने रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विघ्नहर साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांनी महोत्सवाला भेट दिली व रानभाज्यांचा आस्वाद घेतला. विक्रेत्यांकडून रानभाज्यांविषयी माहिती घेतली. या संदर्भात आमचे प्रतिनिधी शिवाजी लोखंडे यांनी साधलेला हा संवाद.
तेव्हा आजूबाजूला होणारी कचरा, त्या पाण्याच्या मोकळ्या बाटल्या सोडून जायच्या नाही. कचरा आपण
शेरकर साहेब, काय वाटलं कार्यक्रम बघून, काय वाटतंय, काय भावना आहे?
आदिवासी महोत्सव आज इथं रानभाजी महोत्सव होतोय.
आदिवासी संस्कृतीप्रमाणे श्रीराम महिला लेझीम पथक देवळे या महिलांनी देखील आपली कला सादर करत आहे.
नक्कीच आनंद आहे. आदिवासी भागातील सगळीच तरुण मंडळी असतील, महिला असतील, आज या रानातली जी काय महत्त्वाची भाजी आहे ती ऑर्गॅनिक आहे, ती घेऊन आज या ठिकाणी विक्रीसाठी आलेली आहेत.
आयोजकांच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि कौतुक.
भाजी पण विकतायत, तयार करून विकतायत, त्याची रेसिपी खरं तर लोकांना सांगतायत.
ग्रुप ग्रामपंचायत सामान्य.
आज या आण्याच्या भागामध्ये, या नाणेघाटामध्ये अनेक पर्यटक आलेले आहेत आणि ते पर्यटक याचा आस्वाद घेताना आपल्याला या निमित्ताने या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. एक आनंदाचं वातावरण आहे. आदिवासी नृत्य पण या निमित्ताने या ठिकाणी चालू आहे आणि आदिवासी भागातील सगळ्या महिला असतील त्यांच्या चेहऱ्यावर वेगवेगळ्या प्रकारचा आनंद या निमित्ताने दिसतोय. मला असं वाटतं का आर्थिक स्रोत निर्माण होण्यासाठी अशा प्रकारचे महोत्सव उद्याच्या काळामध्ये घेणं काळाची गरज आहे. धन्यवाद.
कुठली भाजी आवडली तुम्हाला?
आम्ही बऱ्याच भाज्यांचा आस्वाद घेतला.
हां.
महिला मंडळींनी मला अनेक भाज्या चाखायला दिल्या आणि नक्कीच मला असं वाटतं का 5 स्टार हॉटेलपेक्षा पण अतिशय चांगल्या पद्धतीच्या भाज्यांचा आस्वाद मला या निमित्ताने मिळाला.
एक राजकीय प्रश्न आहे साहेब, की नेहमीच सत्यशील शेरकर हे विधानसभेच्या चर्चेत असतात. यावेळेस तालुक्यामध्ये आमदारकीसाठी उमेदवारी मिळेल काय काय?
नक्कीच मी विधानसभेसाठी उमेदवारी मागतोय. महाविकास आघाडीतील नेते मंडळी जो उमेदवार देतील, जो निर्णय घेतील तो मान्य असेल, त्याचं आम्ही काम करतो.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.